आज आपण बनवणार आहोत दाय गंडुरी. त्यासाठी आपण रात्री एक वाटी हरभऱ्याची आणि तुरीची डाळ भिजत टाकली होती, ते बघू शकता, धुवून घेतलेली आहे. इथे एक कांदा कट करून घेतलेला आहे, थोडा कढीपत्ता कट करून घेतलेला आहे आणि हिरवी मिरची, लसण याचं आपण वाटण तयार करणार आहोत. तर तुम्ही बघू शकता, हिरव्या मिरचीचं जे वाटण आहे हे आपण या भाजीसाठी तयार करून घेतलेलं आहे. आणि आता त्यानंतर आपण जी भिजत टाकलेली तूर डाळ आणि हरभऱ्याची डाळ होती ते याचंसुद्धा एक प्रकारे मिक्सरमधून बारीक करून घेऊ. मिश्रण जे आहे हे अशा प्रकारे बारीक करून घेतलेलं आहे. बघू शकता कांद्याला किती छान प्रकारे ब्राऊन कलर आलेला आहे. आणि हा कांद्याला ब्राऊन कलर आल्यानंतर आपण जो हिरव्या मिरचीचा ठेचा केला होता तो सुद्धा आपल्याला ॲड करायचा आहे आणि तो सुद्धा छान प्रकारे होऊ द्यायचा आहे. वाव, काय छान स्मेल येत आहे. तर तुम्ही बघू शकता हे जे आहे हे तुम्हाला सुद्धा दिसत असेल किती छान प्रकारे होत आहे म्हणून. आणि यामध्ये तुम्ही मिरची पावडर सुद्धा टाकू शकता, बट हिरव्या मिरचीची सुद्धा पेस्ट करून ती सुद्धा ॲड करू शकता. हे सुद्धा किती छान प्रकारे फ्राय झालेला आहे आणि याला किती छान प्रकारे ब्राऊन कलर सुद्धा आलेला आहे. तर आता यामध्ये आपण थोडी हळद, आपल्या चवीनुसार आपण हळद, मिरची पावडर, मीठ ॲड करायचं. आता आम्ही हिरवी चटणी टाकल्यामुळे लाल तिखट थोडं कमीच टाकणार आहोत. शकता की याला किती छान प्रकारे शिजत आहे. आणि अशाच उकडीच्या याच्यात आपण जे तयार केलेले याचे गोळे आहेत हे सुद्धा आपल्याला यामध्ये ॲड करायचे आहेत. तर तुम्ही बघू शकता की आपल्याला हे जे गोळे आहेत हे कशा प्रकारे बनवायचे आहेत. आणि हे जी उकडी आहे यामध्येच हे ॲड करायचे आहेत, जेणेकरून ते उकलणार नाही आणि छान प्रकारे बॉईल सुद्धा होतील. बऱ्याचशा जणांचा प्रॉब्लेम आहे की हे गोळे जे आहेत हे पूर्ण उकळून जातात, बट